मित्रांनो नमस्कार. आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. तळहाताच्या रेषांवर नाही तर तळहातांच्या भेगांवर भविष्य दिसू लागले. तळहातांच्या भेगांवर भविष्य दिसू लागले. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे तर आईचे नाव वालूबाई असे होते. जन्मतःच कुशाग्र बुद्धिमत्तेची देणगी असणाऱ्या अण्णाभाऊंना बालपणी गरिबी व भेदभावामुळे आपले शिक्षण घेता आले नाही. केवळ दीड दिवसांतच त्यांना शाळा सोडावी लागली. पुढे त्यांना जगण्यासाठीही खूप संघर्ष करावा लागला. शिक्षण न घेताही अण्णाभाऊंनी अनेक कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून मराठी साहित्य क्षेत्रात त्यांनी आपले अढळ स्थान निर्माण केले. लोकशाहीर म्हणून त्यांचा लौकिक झाला. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. त्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्ती संग्राम चळवळीला वैचारिक बळ दिले. अण्णाभाऊंची माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या लावण्या अजरामर झाल्या. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते, दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, न्याय हक्कासाठी ते राज्यकर्त्यांस भांडले. दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, न्याय हक्कासाठी ते राज्यकर्त्यांस भांडले. गोरगरिबांचा अण्णाभाऊ बनले आवाज. गोरगरिबांचा अण्णाभाऊ बनले आवाज. त्यांच्यामुळेच आला हा सोनियाचा दिन आज. त्यांच्यामुळेच आला हा सोनियाचा दिन आज.
अशा या महान लोकशाहीराने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या कार्यास कोटी कोटी वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.